नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पंढरपूर येथून विठ्ठलाचे दर्शन घेऊन परतणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील वारकरी दाम्पत्याचा दुचाकीला एका टँकरने जोराची धडक दिली. यात पतीचा जागीच मृत्यू झाला तर रुग्णालयात उपचारादरम्यान पत्नीची प्राणज्योत मालवली. हा भीषण अपघात पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील भिगवण येथे रविवारी सकाळी घडला. मल्हारी बाजीराव पवार वय सत्तावन्न, पंखाबाई मल्हारी पवार वय पन्नास, राहणार येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर अशी मृतांची नावे असून या दुर्घटनेमुळे येळपणे गावावर शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पवार पती पत्नी हे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून सोलापूरकडून पुणे दिशेकडे दुचाकीने एम एच सोळा ए जी तेवीस त्रेचाळीस चालले होते. आषाढी एकादशी असल्याने पवार दाम्पत्य पंढरपूर येथून विठ्ठलाचे दर्शन घेऊन आपल्या गावाकडे माघारी निघाले होते. दरम्यान सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास भिगवण येथील रवींद्र सेल्स या दुकानासमोर त्यांच्या गाडीला टँकरने जोरदार धडक दिली. यामध्ये पवार जागीच ठार झाले तर पंखाबाई यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. अपघातानंतर टँकर चालक पळून गेला असून भिगवण पोलीस त्याचा तपास करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी दिली. दरम्यान मृत दाम्पत्यावर येळपणे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. पवार यांच्या मागे एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.